अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच बघा मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष हा एक अत्यंत पवित्र महिना मानला जातो. अनेक भाविक भक्त या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री महालक्ष्मीचे व्रत करत असतात. हे महालक्ष्मीचे व्रत घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून, तसेच श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावरती नेहमी असावी, लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये कायम असावा यासाठी हे व्रत जे आहे तर ते केलं जातं. तर बघा आता काही दिवसातच मार्गशीर्ष महिना हा सुरू होतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होणार आहे आणि यावर्षी एकूण किती गुरुवार आहेत, पहिला गुरुवार कधी आहे, पूजा आपल्याला नेमकी कोणत्या वेळेमध्ये करायची आहे, तसेच या व्रताचं उद्यापन आपल्याला कधी करायचं आहे आणि व्रताचे काय नियम असणार आहेत की तुम्हाला, तर बघा त्या नियमांचे जर तुम्ही पालन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळू शकेल. तर अशी सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करा. आणि त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर बघा आपण श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिनासुद्धा अत्यंत पवित्र समजत असतो, कारण या महिन्यामध्ये साक्षात श्री महालक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान होत असते आणि ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावी, पैसा, शांती, सुख, समाधान घरामध्ये नांदावे म्हणून अनेक जण हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत अत्यंत मनोभावे करत असतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी हे व्रत केलं जातं. तर यंदा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही सोमवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे आणि या महिन्याची सांगता सोमवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या वर्षी चार गुरुवार असतात तर एखाद्या वर्षी पाच गुरुवार येत असतात, पण यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार असणार आहेत. तर या महिन्यातला पहिला गुरुवार हा पाच डिसेंबरला असणार आहे, दुसरा बारा डिसेंबरला, तिसरा गुरुवार एकोणीस डिसेंबरला आणि चौथा गुरुवार सव्वीस डिसेंबरला असणार आहे. आणि यावर्षी शेवटच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी एकादशी आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ करून शेवटच्या गुरुवारी त्या व्रताचे उद्यापन केलं जातं. तर यावर्षी आपल्याला चौथ्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचे आहे. पण काही जणांना काही कारणामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे व्रत करायला जमले नाही तर तुम्ही कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करू शकतात. आणि बघा शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी. काही जण तर बघा अगदी वर्षभर या व्रताचे पालन करत असतात, तर तुम्ही वर्षभर सुद्धा हे व्रत जे आहे तर ते करू शकता. तर मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत बघा कोणीही करू शकतं. कन्या, स्त्री, पुरुष, मुली हे सर्वजण हे व्रत करू शकतात. तर या दिवशी बघा दिवसभर उपवास करून हे व्रत केलं जातं आणि सायंकाळी उपवास सोडायचा असतो लक्ष्मीची मनोभावे पूजा करून.
नैवेद्य अर्पण करायचा असतो. पूजा झाल्यानंतर महालक्ष्मी व्रताची कथा ऐकायची असते. त्याचबरोबर अनेक जणांना प्रश्न पडतो की ही पूजा नेमकी कधी मांडायची, सकाळी मांडायची की संध्याकाळी? खरे तर ही पूजा तुम्ही सकाळी शक्य होईल तितक्या लवकर तुम्ही स्वच्छ स्नान वगैरे करून ही अनेक जणांना बघा ही पूजा सकाळी करायला जमत नाही, पण बघा काही जणांना बघा भरपूर कामं असतात किंवा काही कारणास्तव किंवा नोकरीला वगैरे जात असेल त्यांना जमत नसेल तर शक्यतो दुपारी बघा तुम्ही बाराच्या आतमध्ये ही पूजा जी आहे तर ती पूजेची मांडणी तुम्ही करून घेऊ शकता. त्याही वेळेस जर तुम्हाला जमत नसेल तर मग सायंकाळी पाच ते सात या वेळेमध्ये तुम्ही कधीही केलं तरी देखील चालू शकते. ही बघा अत्यंत चांगली वेळ आहे, कारण लक्ष्मी येण्याची ही वेळ मानली जाते तिन्ही सांजेला आणि आपण ही पूजा बघा तिन्ही सांजेला अवश्य करू शकतो. तर बघा भर उन्हाचं दुपारी एक दोन बारा साडेबारामध्ये ही पूजा जी आहे ना तर ती शक्यतो करू नये. बघा सकाळी किंवा सायंकाळी केलं तर अतिशय उत्तम. आणि हो, तुम्हाला जर या दोन्ही वेळेमध्ये जमणारच नसेल तर मग दिवसभरामध्ये तुम्ही तुमच्या वेळेनुसार ही पूजा कधीही मांडू शकतात. पण बघा कसं असतं ना, दिवसभरातील एखादी वेळसुद्धा खूप शुभ मानली जाते. जसे की सकाळची वेळ शुद्ध सात्विक आणि प्रसन्न असते, त्यामुळे जमलं तर सकाळी किंवा सायंकाळची वेळसुद्धा बघा लक्ष्मी येण्याची वेळ असते, प्रसन्न वातावरण असतं, तेव्हा सुद्धा तुम्ही ही पूजा जी आहे तर ती मांडू शकता. तर अशा छान प्रसन्न वेळेमध्ये आपण माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये केलं तर माता लक्ष्मी नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होईल. आता आपण या मार्गशीर्ष महिन्यातील व्रताबद्दल थोडीफार माहिती बघा अगोदर जाणून घेऊया. पण या व्रताचे काही नियम, छोटे छोटे नियम आहेत, ते जर का आपण योग्य रीतीने व्यवस्थित या व्रताच्या कालावधीमध्ये पालन केले तर आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ जे आहे तर ते आपल्याला मिळेल. त्यामुळे या नियमांचे पालन तुम्ही अवश्य करा. जर बघा तुम्ही हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करणार असाल तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, शुद्ध अंतःकरणाने आपल्याला बघा अगदी मनोभावे श्रद्धा ठेवूनच आपल्याला ही पूजा जी आहे ना तर ती करायची आहे. या दिवशी दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे आणि सायंकाळी देवी लक्ष्मीला नैवेद्य दाखवून रा रात्री आपण भोजन करून हा उपवास जो आहे तर तो सोडायचा असतो. आणि एखाद्या गुरुवारी बघा जर तुम्हाला काही जम अडचण आली किंवा बघा मासिक पाळी वगैरे आली किंवा कोणत्याही कारण कोणतंही जर तुम्हाला कारण आलं तर मग ती बघा कोणत्याही प्रकारचं कारण असू शकतं. बघा तुम्हाला गुरुवारची पूजा करता नाही आली तर अशा वेळेस आपण फक्त उपवास करू शकतो आणि जमलं तर तुम्ही घरातील कोणीही एका व्यक्तींकडून ही पूजा जी आहे ना तर ती करून घेऊ शकता. किंवा मग जर घरामध्ये कोणाकडून करून घेणे शक्य नसेल तर फक्त उपवासच करावा. कहाणी स्वतः वाचावी किंवा ऐकावी आणि वाचताना बघा आपल्या घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून ती ऐ कहाणी जी आहे तर ती ऐकावी किंवा तुम्ही शेजाऱ्यांना देखील निमंत्रण देऊ शकता. आणि बघा सायंकाळी गायीची पूजा करून गायीलाही नैवेद्य द्यावा. उद्यापनाच्या दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारी प्रत्येक गुरुवारप्रमाणेच तुम्हाला पूजा करायची आहे, कहाणी पोथी वाचायची आहे आणि आरती करायची आहे. सात सुवासिनींना किंवा सात कुमारिकांना तुम्हाला बोलवायचं आहे, त्यांना हळदी कुंकू द्या, लावायचा आहे. एक एक फळ त्यांना द्यायचं आहे. एक एक व्रताची पुस्तिकासुद्धा त्यांना भेट म्हणून द्यावी. आणि जर बघा शक्य झाले तर तुम्ही ब्राह्मणाला शिधा, वस्त्र आणि दक्षिणासुद्धा देऊ शकता आणि त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर बघा सर्वांनी भोजन करावे आणि या दिवशीची गुरुवारची जी पूजा आहे ना ती संध्याकाळी बघा पूजा आरती करावी आणि सर्वांना प्रसाद द्यावा. जर बघा मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला जमले नाही तर मग कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या लक्ष्मी व्रताची तुम्ही सुरुवात करू शकता.
जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये नाही जमलं तर कोणत्याही महिन्याच्या बघा पहिल्या गुरुवारी या लक्ष्मी व्रताची सुरुवात करावी.
हे व्रत वर्षभर देखील पाळलं जातं, काहीही अडचण नाही. तर बघा.
हे व्रत अगदी वर्षभर पाळलं जावं. अडचण निर्माण झाल्यास दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून हे व्रत सुरू करावे. असे अखंडपणे वर्षभर हे व्रत तुम्ही पाळू शकता आणि शेवटी त्याचे उद्यापन तुम्ही करू शकता. यामुळे नक्कीच बघा यश लाभ येतोय लाभत असते. या दिवशी आपल्या घरातील वातावरण अगदी आनंदी, मंगलमय आणि प्रसन्न ठेवावं. कोणालाही अपशब्द बोलू नयेत, घरात वाद विवाद करू नयेत. आणि जसं आपण बघा श्रावण महिना पाळत असतो तर अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या दिवसांमध्ये सुद्धा आपल्या घरामध्ये मांसाहार जो आहे ना तर तो पूर्णपणे टाळायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा या व्रताच्या दरम्यान योग्य त्या नियमांचे पालन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं नक्कीच फळ तुम्हाला प्राप्त होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.